हे बघा किती सुंदर झालेलं आहे. ही राजस्थानची फेमस दाल बाटी आहे. बघू शकता किती छान आतून जाळीदार आणि छान शिजली पण आहे. हे कसं खायचं तर एका परातीमध्ये थोडी डाळ टाकायची आणि त्यामध्ये बाटी कुस्करून घ्यायची आहे आणि वरनं छान तुपाची धार अशा पद्धतीने हे खायचं आहे. ही दाल बाटी मी कशात बनवली आहे तेच तर मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि हो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. चला तर मग वेळ न घालवता कृतीला सुरुवात करू. सुरुवातीला आपण डाळ करणार आहोत. डाळसाठी एका कुकरच्या भांड्यामध्ये अर्धी वाटी तूर डाळ घेतली आहे, अर्धी वाटी मूग डाळ घेतली आहे आणि अर्धी वाटी मी मसूर डाळ घेतली आहे. ह्या डाळा सर्व मी समप्रमाणात घेतल्या आहे. छान तीन चार पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि डाळ बुडेल इथपर्यंत पाणी टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर पाव चमच इथे हळद टाकून घेतली आहे, एक चमच तेल टाकून घ्यायचं आहे. कुकरला छान तीन चार शिट्ट्या होऊ द्यायच्या आहे. त्यानंतर इथे आपण डो बनवणार आहे. त्यासाठी एका ताटामध्ये मी दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे, पाऊण वाटी रवा घेतला आहे, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे, एक चमच ओवा हाताला क्रश करून टाकून घ्यायचा आहे. यामध्ये कडकडीत मोहन टाकून घ्यायचं आहे. पाच चम्मच पोहे खायचे जे चम्मच असते त्या मेजरमेंटने पाच चम्मच मी इथे कडकडीत मोहन टाकून घेतलेलं आहे. याला मी चम्मचच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे, कारण की मोहन गरम असल्यामुळे इथे चम्मचचा वापर करायचा आहे. थोडं तेल थंड झाल्यानंतर आपल्याला इथे हाताच्या साहाय्याने एकजीव करून घ्यायचं आहे. हाताच्या साहाय्याने छान एकजीव तेल सर्व पिठामध्ये मिसळून घ्यायचं आहे. हाताच्या साहाय्याने केल्यामुळे काय होतं, छान तेल एक संघ सर्वीकडे मिसळलं जाते. या पद्धतीने हे मिसळून घ्यायचं आहे. त्यानंतर हातामध्ये थोडंसं पीठ घ्यायचं, त्याची मुठ्ठी पडते का वळतले का हे बघायचं आहे. मुठ्ठी छान वळत आहे, बघू शकता, मी दाखवत आहे तुम्हाला. याची छान मुठ्ठी पडत आहे. समजून जायचं की आपलं हे मोहन सर्वीकडे पिठामध्ये मिसळलेलं आहे. यामध्ये हे सर्व पीठ मिसळून झालेलं आहे, बघू शकता. यामध्ये थोडं थोडं पाणी ॲड करायचं आहे आणि पोळी पोळीचं पीठ ज्या पद्धतीने भिजवतो त्याच प्रमाणात आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी ॲड करायचं आणि मऊसूत असा गोळा मळून घ्यायचा आहे.
चपातीला लागतं त्याच पद्धतीने हे पीठ मळून घ्यायचं आहे आणि सॉफ्ट असा डो करून घ्यायचा आहे. या पद्धतीने मी हे सर्व पीठ मळून घेतलेलं आहे. बघू शकता, वरून थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे आणि थोडंसं अजून मळून घ्यायचं आहे. छान तेलामुळे सॉफ्ट असा डो तयार होतो. याला दहा ते पंधरा मिनटं किंवा अर्धा तास झाकून ठेवू शकता. इथे आपल्या कुकरच्या चार शिट्ट्या झाल्या आहे. बघू शकता तुम्ही, छान डाळ शिजलेली आहे. चमच्याच्या साहाय्याने इथे मिक्स करून घ्यायचं आहे. छान डाळ मी इथे घोटली आहे. छान आपली डाळ शिजलेली आहे, बघू शकता तुम्ही. आता याला छान तडका देणार आहोत. इथे कढईमध्ये दोन चमच तेल घ्यायचं आहे. अर्धा चम्मच तेल गरम झाल्यावर अर्धा चम्मच इथे आपल्याला मोहरी टाकून घ्यायची आहे. छान मोहरी तडतडल्यानंतर जिरे टाकून घ्यायचं आहे. जिरे तडतडल्यानंतर आपल्याला इथे कढीपत्त्याची पाने टाकून घ्यायचे आहे. त्यानंतर एक बारीक चिरलेला कांदा टाकून घ्यायचा आहे. कांद्याला छान दोन तीन मिनटं परतून घ्यायचा आहे. कांदा छान मऊसूद असा आपल्याला झाल्यानंतरच आपल्याला इथे बाकीचे जिन्नस टाकायचे आहे. छान कांदा मऊसूद झालेला आहे. दोन मिनटं कांद्याला परतून घ्यायचा आहे. त्यानंतर आलं लसूणची पेस्ट मी इथे टाकलेली आहे. त्याला एखाद्या मिनटं परतून घ्यायचं आहे. छान मंद आचेवर हे प्रोसिजर करायचे आहे. त्यानंतर लाल सुक्या मिरच्या टाकायच्या आहे. एखाद्या मिनटं त्यामध्ये परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथे पाव चमच हळद टाकायची आहे. त्यानंतर इथे अर्धा चमच लाल तिखट टाकायचं आहे. अर्धा चमच धने पावडर टाकायचा आहे आणि अर्धा चमच जिरे पावडर टाकायचा आहे. चवीनुसार इथे मीठ टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर सर्व जिन्नस मंद आचेवर एखादा दोन मिनटं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर बारीक चिरलेला इथे टोमॅटो टाकून घेणार आहोत. टोमॅटो मऊसूद पडेपर्यंत इथे परतून घ्यायचं आहे. छान टोमॅटो आपल्याला एखाद्या मिनटं परतून घ्यायचं आहे. टोमॅटो छान मऊसूद झालेला आहे, बघू शकता तुम्ही. त्यानंतर आपण त्यानंतर आपण जे वाटलेली डाळ आहे ते टाकून घ्यायचं आहे आणि परतून घ्यायचं आहे. मसाले छान एकजीव झाले पाहिजे या डाळीमध्ये, अशा पद्धतीने हे मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे तुम्ही गरम पाणीसुद्धा ॲड करू शकता. मी इथे एक ग्लास थंड पाणी ॲड केलेलं आहे. त्यानंतर सर्व पाणी मिक्स करून घ्यायचं आणि छान उकळी येईपर्यंत याला गॅसवर मंद आचेवर ठेवून द्यायचं आहे. साधारण एक उकळी या डाळीला काढायची आहे. छान मी इथे एक मिनटं ही डाळ झाकण लावून ठेवली आहे. त्यानंतर यामध्ये छान उकळी आली आहे, बघू शकता. कोथिंबीर टाकून घ्यायचं आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर इथे टाकून घेतली आहे. छान कोथिंबीर मिक्स करून घ्यायची आहे. डाळीचं कन्सिस्टन्सी बघू शकता, तुम्हाला घट्ट हवे असेल तर घट्ट ठेवू शकता किंवा या पद्धतीने हे छान पातळ अशी डाळ आपली दाल तयार झालेली आहे. त्यानंतर याला अर्धा तास झालेला आहे डाळ डोला छान अर्धा तास आपलं रेस्ट दिलेला आहे. त्यानंतर या पिठाला हाताच्या साहाय्याने मळून घ्यायचं आहे. एक छोटासा डो घ्यायचा आहे. लिंबूच्या आकाराचा आपला डो घेऊन घ्यायचा आहे. त्यानंतर हाताला थोडं तेल लावून याला गोल असा गोळा करून घ्यायचा आहे. त्यानंतर त्याची अशी पारी बनवून घ्यायची आहे. गोल अशी पारी बनवून घ्यायची आहे. हाताच्या साहाय्याने बनवायची आहे, तुम्ही पोळीपाटावर देखील बनवू शकता. त्यानंतर ज्या पद्धतीने मी दाखवत आहे त्या पद्धतीने असा पुरणाच्या सारणासारखं आपल्याला हे बंद करून घ्यायचं आहे आणि थोडंसं अजून हाताच्या साहाय्याने गोलाकार असा द्यायचा आहे. छोट्या साईजचेच आपल्या इथे गोळे घ्यायचे आहे आणि सर्वच या पद्धतीने आपण करून घेणार आहोत. या पद्धतीने मी हे सर्व करून घेते. त्यानंतर हे गोळे आपल्याला कशामध्ये ठेवायचे आहे तर हो, बरोबर ऐकलं तुम्ही, हे आपण आप्पे पात्रात ठेवणार आहोत. बघा किती सोपी पद्धत आहे ना. आपण जर बाटी आपल्याला खावायची वाटली तर झटपट ही बाटी होते ना, एकदा नक्की करा. आणि हो, तुम्हाला ही रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. चला तर हे सर्व अशाच पद्धतीने मी बनवून घेत आहे. छोट्या साईजचेच बनवून घ्यायचे आहे. दुसरीकडे मी आप्पे पात्र छान गरम होऊ दिलं आहे, त्यामध्ये तेल टाकून घेतलं आहे आणि ब्रशच्या साहाय्याने हे सर्व तेल पसरून घेतलं आहे. त्यानंतर सर्व गोळे मी यामध्ये टाकून घेत आहे. यामध्ये आपण सर्व गोळे टाकणार आहोत आणि गॅसचा फ्लेम इथे मीडियमच ठेवायचा आहे. सर्व गोळे मी या पद्धतीने टाकून घेत आहे आणि सर्व गोळ्यांना आपल्याला वरून तेल लावून घ्यायचं आहे. ब्रशच्या साहाय्याने तुम्ही लावू शकता किंवा चमच्याच्या साहाय्याने सुद्धा इथे तुम्ही तेल लावून घेऊ शकता. या पद्धतीने हे लावून घ्यायचं आहे आणि साधारण आपल्याला खालची साईड होईपर्यंत हे आप्पे होऊ द्यायचे आहे. वेळ थोडा जास्त लागतो, पण अशा पद्धतीने जर आपण हे बाटी भाजून घेतली ना, छान आतून पूर्ण ही शिजल्या जाते. म्हणून इथे एक काळजी घ्यायची की भाजताना भट्टी गॅसचा फ्लेम हा लो असायला पाहिजे आणि खरपूस अशी भाजून घ्यायची आहे. आतून कच्ची न राहू देता या पद्धतीने हे भाजून घ्यायचं आहे. बघू शकता एक साईड झाल्यानंतर मी दुसऱ्या साईडला टर्न करून घेत आहे. तर आतमधली साईड जी आहे ना ती लवकर झालेली आहे, कारण की ते गॅसचा फ्लेम जास्त असतो आणि तिथे मन मधल्या जागेवर आच ही जास्त लागते, त्यामुळे तिथली वाटी लवकर होते. त्यामुळे काय करायचं आहे, जे मधले पोर्शन आहे ना, जे गोळे आहे ना, ते साईडला करून घ्यायचे आणि जे बाजूचे आहे ते यामध्ये टाकून घ्यायचे आहे. अशाच पद्धतीने हे सर्व बाटी मी खरपूस रंग छान सुरेख येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आणि इथे छान क्रंची व्हायसाठी, क्रिस्पी व्हायसाठी मी इथे वरून परत तेल लावत आहे. त्यामुळे ती बा बाटीने बाहेरून छान क्रिस्पी अशी भाजल्या जाईल आणि खाताना खूप टेस्टी लागेल, म्हणून मी इथे वरून परत तेल लावून घेत आहे. आणि बघू शकता छान खालची साईड पण झालेली आहे. मी टर्न करून घेत आहे. ज्या पद्धतीने मी सांगत आहे ना त्याच पद्धतीने हे करून घ्यायचं. बघू शकता आता मी काय करत आहे, जे आतमधल्या बाट्या आहे ना ते साईडला करून घेत आहे आणि बाहेरच्या जे बाट्या आहे ना, बाटी आहे ना, ते आतमध्ये टाकून घेत आहे. अशा पद्धतीने खरपूस रंग येईपर्यंत छान आपल्या बाट्या मंद आचेवर आपल्याला छान खरपूस अशा भाजून घ्यायच्या आहे. अशाच पद्धतीने हे सर्व बाट्या मी भाजून घेते. छान आपल्या टेस्टी बाट्या तयार झालेल्या आहे. बघू शकता तुम्ही, मी याच पद्धतीने सर्व बाट्या शेकून घेत आहे. अगदीच करायला सोपी आणि खायला तेवढीच टेस्टी ही बाटी आहे. तुम्हाला जर कधी स्वयंपाकाचा कंटाळा आला रात्रीच्या वेळेस ही बाटी नक्की ट्राय करा आणि पाहुणे वगैरे आले तर ही रेसिपी नक्की ट्राय करा. हो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. अशाच पद्धतीने मी सर्व बाटी खरपूस अशी भाजून घेत आहे. खरपूस आपल्याला का बरं भाजायची आहे, ही जर बाहेरून छान खरपूस भाजल्या गेली पण आतून थोडी कच्ची राहू शकते, म्हणून मंद आचेवर आपल्याला ही छान खरपूस अशी भाजून घ्यायची आहे. तुम्हाला नक्कीच ही रेसिपी आवडेल. हो, रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. भेटू पुन्हा अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.